नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी आहे नगरच्या पुढं आणि आता पुण्यामध्ये आज येतोय. म्हणजे काल होतो उज्जैनमध्ये, आज पुण्यामध्ये आणि आता 10, 10:30पर्यंत पुण्यामध्ये पोहोचणार. आता हे पंपावर आलतो, येता येता म्हणलं पेट्रोल भरावं. आता इथून मग पुढं जायचं आहे, अजून 130 किलोमीटरचं अंतर आहे. तर आता साधारणतः वाजलेत किती बरं, मगाशी 6 वाजले होते, आता उजाडले बऱ्यापैकी. आता आता बरोबर 7 वाजून 17 मिनटं, 7, 8, 9, 10, 10:30, 11 होतील यायला घरी. आता घरी जायचं आहे, खूप दिवसांना घरी चाललो आहे. मुलगा वाट पाहत असेल. आता यानंतर मी चालली गाडी पहाटे जवळजवळ 3 वाजल्यापासून आतापर्यंत मी चालवली गाडी. आता मी इथं बसणार साईडला, तो चालवल गाडी आणि बस. बाकी आता मला भरपूर काम आहे. मागील जे व्हिडिओ केले तयार, त्याचं एडिटिंग आहे, जोडाजोडीचं काम आहे, असं बरंच काम आहे. तर आता जाऊयात पुण्यामध्ये आणि लवकरात लवकर भेटूयात घरच्यांना. सुप्रभात सगळ्यांना. तर मित्रांनो सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुण्यामध्ये आलो आहे आणि आता पुण्यामध्ये उद्योग, तर आता आलो आहे मार्केट यार्डला, सगळी तयारी करतोय. झाली ऑलमोस्ट तयारी, सगळं साहित्य घेतले, मागे ठेवले. आज आहे आपल्याला गर्भाधान भुवनेश्वरी शांत. म्हणजे ज्यावेळी लग्न होतं त्यानंतर पहिली मासिक पाळी येते, त्यानंतर मग त्याला ऋतुकाल असं म्हणतात आणि त्यावेळी मग ही ऋतू शांत करतात, ऋतू शांत असं पण म्हणतात. गर्भाधान का करतात तर पहिला संस्कार आहे हा, गर्भ राहण्याआधी होणारा संस्कार, त्याला गर्भाधान संस्कार म्हणतात. ह्या संस्कारामध्ये गायत्री, इंद्र आणि इंद्राणी ह्यांची पूजा असते, ह्यांची स्थापना असते. आणि त्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर जो मुलगा आहे त्याला गायत्री जप करायला लावतात 1000 वगैरे, असं सगळं असतं. तर आई पण माझ्यावर आली, मागणी ती भाजीची पिशवी आणते. तर असा सगळा विषय आहे. आता आपण जाऊयात उद्योगाला, त्या ठिकाणी पाहूयात सगळा विषय पूर्णपणे.
तर मित्रांनो, गर्भाधान भुवनेश्वरी शांतीच्या आधी एक पत्रिकेतली शांत होती, कृष्ण चतुर्दशी आणि इतर ग्रहांची शांती होते. समोर जे चौरंगावर मांडलेले 5 कलश आहेत ते कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी जन्म झाला असेल तर ते शांती करतात. ते दोष निघून जाण्याकरता कलशांमधलं पाणी यजमानांच्या डोक्यावर अभिषेक करायचा असतो आणि मंत्रवत अभिषेक या ठिकाणी आम्ही केला. आणि ह्यानंतर मग आम्हाला कार्य होतं गर्भाधान भुवनेश्वरी शांतीचं. तर भुवनेश्वरी शांत आधी असते, नंतर मग पुढचे विधी असतो. तर तर ह्या ठिकाणी चालली पूर्वतयारी, हे नवग्रहांची मांडणी, गणपती पूजन, कलश पूजन. तर पूर्वतयारी ह्या ठिकाणी मी करतो आहे आणि आधी इथं ह्या ठिकाणी करायची आपल्याला सत्यनारायणाची पूजा. नंतर मग एक गुरुजी अजून येतात, मग आपण मग शांतीला सुरुवात करायची. तरी सग्रहमख ग्रहांच्या समवेत मुख्य देवता गायत्री, इंद्र इंद्राणी आणि पुण्यावाचन, गणपती पूजन, मातृका पूजन अशी संपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. आता मांडणी एकदम व्यवस्थित झालेली. आता इथं सत्यनारायणाची पूजा करायची म्हणजे तो पुढचा वेळ आपला कमी होतो आणि त्यानंतर मग आपल्याला ही भुवनेश्वरी शांत करायची आहे. तर मित्रांनो, गर्भाधान संस्कारामध्ये शेवटी दुर्वाचा रस नाकामध्ये पितात. गर्भाशयासाठी, गर्भ शांत राहण्यासाठी हा विधी महत्त्वाचा असतो. तर ह्या ठिकाणी दुर्वाचा रस नाकात पिल्यानंतर तो नाकाच्या वाटे गर्भाशयापर्यंत पोचतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यानुसार आपण या ठिकाणी हे करत आहोत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपलं पुण्यामधले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण आहोत पुण्यामध्ये घरी. तर 2 दिवस आपलं 7 दिवस आपलं ट्रॅव्हल तुम्ही पाहिलं आणि आता 7 दिवसानंतर थेट पुण्यामधले आता व्हिडिओ. तर बरोबरच रात्रीचे 10 वाजलेत. आता उद्या उठून उद्या परत उद्याची दिनचर्या पाहायला मिळेल, उद्याचं उद्योग, उद्याचं काम आणि बघूयात काय होतं आज. आता ह्या सगळ्या गोष्टी बघूयात कसं होतं. आता नेक्स्ट कुठली ट्रिप असेल, कुठं जायचं, काय करायचं हे आता आपल्याला कळेलच. बघूयात काय होते बाकी. धन्यवाद, शुभरात्री सगळ्यांना.